पाच रुपयाला जोडलं ते आपल्याला फार वेळ दिलेली आम्हाला आणि पोट भरायचं आम्हाला.
लढण्याशी पुरेसे आहे. म्हणून बोलतात की सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. म्हणून जे इथे कोणी आहेत त्यांनी हे लक्षात ठेवा.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आलो आणि इथला असलेला सगळा असलेला जो हा माहोल बघून खरंच मन भारावून जाते. आज असणाऱ्या आपल्या देशासाठी लढणारे सैनिक आणि असणारा हा सर्व हा गौरव ही असलेली हा पाहून मनात भर आज हे आपले जवान करतात.
ही जी सुरक्षितता
या जवानांच्या बद्दल बोलताना कायम आम्ही शाहीर किंवा आमचा असलेला भाव कायम गाण्यातनं व्यक्त होतो, पोवाड्यातनं व्यक्त होतो. तो शब्द बोलताना असं वाटतं,
ऐ मेरी ज़मीं अफसोस
देवदेशन शूर आम्ही देवदेशन धर्मा पायी प्राण घेतल. अशा या महाराष्ट्रात आपण जन्माला आलोय आणि छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रात, पवित्र पावन महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण करण्यासाठी मावळ्यांनी जसं बलिदान दिलं तसं या आजच्या या युगात आमचे हे सैनिक, आमचे हे मावळे प्रेरणास्थान आहे.
याचा सार्थ अभिमान वाटतो.
त्यामुळे येताना कायमच आमच्या मनात ऊर भरून त्या शिवरायांच्या बद्दल, या देशाबद्दल कायमच आत्मीयताने आपला प्रत्येक की सैनिक हा देशासाठी प्रत्येक क्षणापर्यंत लढत असतो.
आपला
त्याचे भाव बोलताना अनेक असे गीतांमधनं बोलताना म्हणतात, देश मेरे ओ देश मेरे तेरी शान के सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी रूप से रोशन तेरी हवा पे जिंदा, तू साथ है मेरा मैं तेरा परिंदा.
ओ
है अर्ज़ ये दीवाने की जहाँ भोर सुहानी देखी, रोज वही मेरी शाम हो.
कभी याद करे जमाना, माटी पर मिट मिट जाना, जिक्र में मेरा मेरा नाम हो. या वीर जवानांच्यासाठी आजचा हा शुरा आम्ही वंदिले हा कार्यक्रमास आम्हाला उपस्थित या ठिकाणी भेटलेला मान आज या निवेदकांकडनं आणि सर्व आयोजकांकडनं मी Maval Shahir खूप खूप मनपूर्वक असं धन्यवाद मानतो. जय शिवराय, जय हिंद.
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
साहेब खूप छान, जोरदार टाळ्या. यानंतर स्वीय सहाय्यक पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त सन्माननीय सुनीलजी हिरुकर आपला या ठिकाणी
तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
सन्मान होतोय. रामदास मदने सर आपला सन्मान होतोय. भारत माता की.
ओ हीर मेरी तू हंसती रहे, तेरी घड़ी भर नम ना हो.
दत्ता सांगळे सर आपला सन्मान होतोय. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. मी आदरणीय माईंना विनंती करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय राजेश सिंह सर आणि सर्वच आदरणीय व्यासपीठ आपल्या शुभास्ते यंदाचा हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन आदरणीय महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना आपण प्रदान करतोय. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.
सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी
सर्वांनी जागेवरती उभं राहायचंय.
मैं मरता था जिस मुखड़े पे, कभी उसका उजाला कम ना हो.
या प्रसंगी पोलीस फ्रेंड्स वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं यंदाचा हा जीवन गौरव पुरस्कार देऊन ज्या व्यक्तिमत्वाचा सन्मान होतोय ते आपल्या भारताचं रत्न, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आणि ज्यांचं आयुष्य एका दीपस्तंभासारखं आहे, जे कायम अनेकांना अविरत प्रेरणा देणारं आहे. जोरदार टाळ्या. पद्मश्री अर्जुन पुरस्कार विजेते मुरलीकांत पेटकर सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
मी आदरणीय व्यासपीठ अर्थात गजानन भाऊ आणि आपली सर्व टीम आपणास विनंती करतो, आपण पुढे यायचंय आणि या ठिकाणी गौरवलं जात आहे मुरलीकांत पेटकर सरांना.
तेरी नदियों में बह जावा, तेरी फसलों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
जोरदार टाळ्या वाजवून आपण सरांचं या ठिकाणी कौतुक करूयात. मी उपस्थित सर्वांना विनंती करतो, आपण दोन्ही हात उंचवून टाळ्या वाजवायच्या. सर्वांना विनंती, दोन्ही हात वरती आणि टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. गौरव पुरस्कार विजेते जीवन आदरणीय मुरलीकांत पेटकर सर, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.
काम करता आलं नाही, पण काशीद आणि आम्ही त्या इलेक्शनमध्ये जवळजवळ.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हिंदुस्तानी. हमने कहा है, तुम भी कहो.
हमने कहा है जो दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी.
सुनो गौर से.
है दिल की आरज़ू.